ती जे दोन बाजूला आहेत ते सुद्धा पूर्ण ओरिजिनल आहेत, खोदलेले आहेत ते.
अच्छा.
21 पायऱ्या वर चढून जायचं आहे.
ओके.
त्या बाकीच्या ठिकाणी तुम्हाला वर चढून जाण्याच्या पायऱ्या नाही. भारतभर
अच्छा.
त्या झऱ्याचं पाणी दुधाळ असं मस्तपैकी येतं, ते आम्ही मग अर्पण करतो.
क्षेत्र श्री विमलेश्र्वर जांभ्या दगडाच्या कातळात कोरलेलं एक लेणं आहे, जे आहे 15 मीटर उंच आणि 100 मीटर लांब. गिरीच्या मस्तकावरून जशी गंगा वाहते तसे येथे बाराही महिने वाहणारा पाण्याचा झरा आहे आणि या ओढ्याशेजारीच आहे श्री क्षेत्र विमलेश्र्वर. हे ठिकाण आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील वाडा या गावी वसलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, कोकण दौऱ्याच्या पुढील भागामधून तुमचं स्वागत करतोय. तर आता आमच्याकडे गणपती विसर्जन तर झालं आहे, म्हणजे गौरी गणपती असते आणि त्यानंतर मग विसर्जन करून आम्ही सध्या कोकण दौऱ्याला निघालो आहे. तर हा भाग आपला तिसरा असेल. तुम्ही जर आरती वगैरे बघितलं असेल तर नक्की बघा. तर मी राजेश पारकर, Make Voyagesच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आता आम्ही आलेलो आमच्या आत्याच्या गावी, म्हणजे फणशामध्ये आलेलो. तर फणशातून आपण फणशाकडे जाताना जर वाड्यामध्ये जसं तुम्ही आतमध्ये प्रवेश करता तर एक vimaleshwar mandir आहे. सुंदर असं दगडामध्ये कातळात कोरलेलं मंदिर आहे आणि तेच आपण आता सध्या इथे बघायला जाणार आहोत. तर ते मंदिर आतून कसं आहे, आतला गाभारा वगैरे, त्याच्यानंतर दोन द्वारपाल आहेत, त्यानंतर काही जसं आपण एंट्रन्स करतो ना तशा विरगळी आहेत आणि बाजूला कालभैरवाचं मंदिर आहे, त्याच्या साईडला गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तर तीही आपण दर्शन करणार आहोत. तर चला आपण पुढील दर्शनासाठी जाऊ.
मंदिराच्या स्थापनेविषयी बोलायचे झाल्यास हे मंदिर पांडवकालीन असल्याची आख्यायिका आपल्याला ऐकायला मिळते. म्हणजेच साधारण 5000 वर्षापूर्वीचा इतिहास याला असणार. पण या वास्तूचा रुबाब काळाच्या ओघात हा किंचितचाही कमी झालेला नाही. आता या मंदिरात प्रवेश करताना सुंदर अशी कमानी बघायला मिळते. तेथूनच पायऱ्या उतरून खाली जावे लागते. तसं मंदिरात येण्यासाठी तिन्ही बाजूनी मार्ग आहे. प्रथम आपण हातपाय स्वच्छ धुवून नंतरच मंदिरात प्रवेश करायचा. भगवान शंकर जिकडे असतात तिकडे कालभैरव म्हणजेच शिवाचा सेवक हा असतोच. प्रथम तिथे दर्शन घेऊन कालभैरवाची मूर्ती आणि गुहा ही सुद्धा जांभ्या दगडात कोरलेली आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. कालभैरव मंदिराच्या बाजूला गणपती बाप्पाची सुद्धा काळा पाषाणातली सुंदर मूर्ती आहे.
जसं आपण मुख्य मंदिरात प्रवेश करतो तसं आपल्याला वटवाघुळाचा सुळसुळाट बघायला भेटतो, पण त्याच्यापासून आपल्याला काहीच धोका नाही. साधारणतः शंकराची पिंडी ही मूळ देवाच्या मुखापासून खोल जागी स्थित असते, पण श्री क्षेत्र विमलेश्वराचे शिवलिंग खाली 10 पायऱ्या आणि वर 11 पायऱ्या चढून दर्शन घ्यावे लागते. श्रीदेव विमलेश्वराचा आणखी एक महिमा म्हणजे इथे अभिषेकातून पडलेल्या सगळ्या जलधारा या शिवपिंडी खालीच झिरपतात. बाहेर पडायला वेगळी सोय किंवा गोमुख असल्याचा कुठला प्रकार नाही. हां, एक गोमुख आहे, पण ते ओढ्याच्या दिशेने आहे आणि तेथे 12ही महिने मुखातून पाणी पडत असते. आता आपण या मंदिराच्या भौगोलिकतेबद्दल बघू. मंदिराच्या दोन्ही बाजूला दगडात कोरलेले भले मोठे अजस्त्र असे हत्ती बघायला भेटतात. आतमध्ये मंदिराच्या मधोमध नंदीची पूर्वीची अशी मूर्ती आहे, तर उजव्या बाजूची नंदीची मूर्ती ही देवाला कौल लावण्यासाठी वापरतात. मंदिराच्या वरच्या साईडला मध्ये श्री ब्रह्मा, विष्णू, महेश आणि साईडला श्री हनुमान आणि गरुड यांच्या प्रतिमा बघायला भेटतात. आता आपण ओढ्याच्या ठिकाणी भेट देऊ. तिथे भूमुखातून हे वर्षाचे 12ही महिने पाणी पडत असते. या पाण्याचा वापर येथील लोक पिण्यापासून सर्व कामासाठी वापरतात. येथील स्थानिक भाविक येथे प्रथम स्नान करून नंतरच मंदिरात जलाभिषेक करतात आणि शिवाची पूजा करतात. याच ओढ्या शेजारी जुन्या काळातला दगडी ब्रिज बघायला भेटतो. या पुलावरून सुद्धा श्री विमलेश्वराच्या मंदिरामध्ये जाता येते. तिथेही सुद्धा सुंदर अशी कमानी आहे. आता या मंदिराबद्दलची माहिती आपण गुरव काकांकडून ऐकू.
मित्रांनो, आता आपण ज्या Vimaleshwer मंदिराच्या इथे आलेलो ना, तर त्याच्याचबद्दलचा आपण इतिहास आपण काकांकडनं जाणून घेऊ. तर त्यांचं जिथं वाडी वगैरे आहे, गुरव वाडी वगैरे, तर आपल्याला काका मंदिराबद्दल इतिहास आणि मंदिराचं बांधकाम कशा पद्धतीनं आणि त्याचा काय पूर्वापार इतिहास, त्याबद्दल सर्व आपल्याला माहिती देतील. तर आपण काकांकडूनच ऐकूया.
हे मंदिर पांडवकालीन आहे.
अच्छा,
पांडवकालीन पुरातन अज्ञातवासात होते त्यावेळी काहीतरी खोदकाम झालेलं असं आख्यायिका आहे.
आख्यायिका आहे, बरोबर.
हे वर ब्रह्म, विष्णू आणि महेश हे तीन फोटोवर आहेत.
अच्छा,
तीन देवता आहेत मेन, ब्रह्म, विष्णू, महेश असे.
महेश, हां,
गरुड आणि हनुमंत ही वाहनं आहेत त्यांची.
अच्छा, साईडचे,
हे हत्ती जे दोन बाजूला आहेत ते सुद्धा पूर्ण ओरिजिनल आहेत, खोदलेले आहेत ते.
अच्छा, दगडामध्ये,
फक्त तो वाऱ्या पावसाने ते पुढचा भाग त्यांचा पूर्वी नाशवंत झालेले होते, ते रिपेअर होण्यासाठी थोडंसं प्लॅस्टर करून ते ठेवलं, कारण ओपन याच्यावर आहेत ते.
हां, कारण बॅक साईडला बघितलं तर ते आम्ही पूर्ण आहे ते दगडामध्ये कोरलेलं दिसलं आम्हाला.
दगडातच खोदलेले आहेत ते अंबारीचे.
बरोबर.
आणि एक संद कातळात हा पुढचा भाग तेवढाच बांधलेला आहे, पण तो कर्विंगचा दगडाचा बांधलेला आहे.
अच्छा.
हा याच्या मागचं ते संपूर्ण देऊळ आहे, ते ह्या कड्याची जी उंची आहे त्या उंचीपासून असं. या देवळाचं वैशिष्ट्य असं, शंकर आमचे Vimaleshwer जे आता विराजमान आतमध्ये आहेत ते ह्या 21 पायऱ्या वर चढून जायचं आहे.
हम्म. हां,
त्या बाकीच्या ठिकाणी तुम्हाला वर चढून जाण्याच्या पायऱ्या नाही. भारतभर तुम्ही जरी 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं, माझी 11 झाले, एक राहिले, तर 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं तरी पुन्हा वर जायचं आणि पुन्हा खाली व्हायचं.
अच्छा. बरोबर.
उंचावर गेलं तरी 1-2 पायऱ्या तरी उतरून खाली जावं लागतं.
हां हां.
तसं याची रचना नाही, याची रचना पूर्ण उंचावर आहे.
बरोबर.
बरं, ही याची आख्यायिका अशी आहे की मी माझ्या आयुष्यात 4 वेळा आम्ही गळती धरली, म्हणजे रुद्राचं आवर्तन आणि 11 धारेची गळती आणि अर्ज सोडताना ब्राह्मण रुद्राचं आवर्तन करणार, बाकीची गावकरी मंडळी देवाचं फक्त इतर भजन बिजन करणार.
ओके.
अशा भाग सुद्धा त्यांचा पूर्वीच्या लोकांचा कसा होता तो बघा, चारी बाजून त्याचा खंदक आहे खोदलेला, म्हणजे त्याच्यात पाणी येऊ नये म्हणून त्याची दक्षता घेतलेली आहे.
हो. बरोबर.
त्याचा सभोवती दोन्ही चारी बाजून आहे.
हां.
वरचा कळसाचा भाग तो बांधलेला आहे, दगडाने बांधलेला आहे नंतर.
बांधलेलं आहे.
पण ओरिजिनल ही गुहा जी खोदलेली आहे ती ह्या जांभ्या दगडात आहे.
अच्छा. जसे. अच्छा.
आता तुम्ही म्हणाल की ह्याला प्लास्टर का केलं, कारण अजंठा वेरूळ हे जी पूर्वीची स्थानं आहेत ती सगळी प्लास्टर नाही त्याला, आम्ही बघितलेली आहे ती.
बरोबर. लेणी आहे. हां. बरोबर.
हे करावं लागलं का तर जांभा दगड हा पोकळ असतो आतून
बरोबर.
आणि त्याच्यात पाणी छिद्रवून संपूर्ण आतमध्ये ओल होते. ज्यावेळी आम्ही असे प्रोग्राम ज्यावेळी महाशिवरात्रीचे म्हणा, महाशिवरात्रीला पाऊस नसतो, पण श्रावण महिन्यात जर आम्हाला बसावं लागलं एखाद्याचं लघुरुद्र, महारुद्र किंवा एकादशमीसाठी जर ब्राह्मण बसले तर त्यांना ओलीत बसावं लागत होतं.
श्रावणामध्ये. हं. बरोबर.
हे सगळं बघितल्यानंतर मग त्याच्यावर प्लॅस्टर केलं, त्याच्यामुळं थोडीशी ओल अजूनही येते, ती आता त्या खंदकात कुठंतरी जिरतंय पाणी, ते बघायचं आहे.
हं. बरोबर.
तर त्यासाठी हे प्लास्टर केलं. आणि पाटे आतमध्ये सगळं घाण घाण करतात.
अच्छा.
वटवाघळं आहेत ती, ती वटवाघळं गुहा असेल तिथं ती कायम असतात.
हां, हां. ते असणार, बरोबर.
मग त्याप्रमाणे ह्या गुहेचा वटवाघळांचं वास्तव्य भरपूर आहे आणि आतमधला भाग सगळ्याच शिंतून वगैरे सगळं घाण करून टाकतंय.
अच्छा. हां.
तरी सुद्धा आम्ही 8-15 दिवसांत संपूर्ण देऊळ धुतो वगैरे, त्याच्यासाठी मशिनरी घेतलेली आहे, सगळं आहे.
साफसफाई. सफाई.
अजूनपर्यंत आमची आता गुरवमंडळींची 22 घरं आहेत.
अच्छा.
या 22 घराचं पारंपरिक पूजा आमच्याकडे पूर्वीपासून आहे.
तुमच्याकडे. अच्छा.
महाशिवरात्रीचं वार्षिक जे करतो त्याचा खर्च आम्ही करतो, पण संपूर्ण गाव मिळून करतो. आमच्या गावात 2 राटी आहेत, पूर्वसत्ता आणि राजसत्ता अशा 2 राटी आहेत.
अच्छा. अच्छा.
त्यांच्या 3 शिवकळा, राजसत्तेच्या 3 शिवकळा आणि पूर्वसत्तेच्या 3 शिवकळा. ही साई शिवकळा इथं गुण्यागोविंदान नांदतात.
अच्छा. राहतात.
दोन बाजूला गाराणी वगैरे होतात, सगळं व्यवस्थित होतं.
हं.
वार्षिकाला कोणाचा तंटा बकेटा नाही, सगळे गुण्यागोविंदाने आनंदाने वार्षिक करतात. पालखी आहे, जवळजवळ 12 किलो चांदी मडवलेली परब म्हणून एक भक्त होता, त्याने ती मडवलेली पालखी आहे.
अच्छा. पालखी. हं.
संपूर्ण शिवलिंग चांदीने मडवलेलं आहे.
अच्छा.
पण ते सगळं कस्टडीत ठेवलं जातं, कारण याला दरवाजा नाही.
बरोबर. ओपन असतं.
हे मूळ आहे तसंच आहे देऊळ, त्याला दरवाजा नाही, खिडक्याला सुद्धा आरपार म्हणजे माणूस जाऊ शकतो.
अच्छा.
मग त्या चोरीच्या दृष्टिकोनातून जे फक्त इथं वार्षिक सुरू होतं आणि श्रावणी सोमवारी 4 दिवस, फक्त 4 सोमवारला किंवा 5 सोमवार, यावर्षी 5 आले, 5 सोमवारलाच आम्ही फक्त ते चांदीचं लावतो आणि आमचा सक्त पारायचं असतं, नाहीतर काय ठेवण्याची गत नाही.
हं, हं. हो. <chuckles>
कारण पितळेचे देवसुद्धा आता चोरीला जातात, रामेश्वर चोरीला गेला.
होय, होय. बऱ्याच ठिकाणी घटना घडल्या 2-4.
बऱ्याच ठिकाणी आमच्या इथले गेले. इथलं एक माझं जुनं मुखवटा होता याचा पितळेचा, तोही चोरीला गेला.
अच्छा.
त्याचा काय शोध नाही, काय नाही, काय नाही, गेले ते गेले. अशी परिस्थिती आहे इथं. एक ग्रामदेवता म्हणून ही Vimaleshwer आमच्या वाडेगावचे ग्रामदेवता आहे.
<unintelligible> अच्छा, वाडी गावचा.
हा वाडेगावचे ही ग्रामदेवता. आणखी आकाराचं देऊळ आहे, कटकरी सत्पुरुषाचं देऊळ आहे, रवळनाथाचं देऊळ आहे, पावणाचं देऊळ आहे, अशी इथं देवळं आहेत.
अच्छा.
विष्णू मंदिर आहे, दत्त मंदिर आहे खाली.
अच्छा. विष्णू मंदिर कुठे?
विष्णू मंदिर खाली आहे, म्हणजे लायब्ररीच्या हायस्कूलच्या पुढे गेल्यानंतर तिथं वळणावर एक विष्णू मंदिर लागतं. दत्त मंदिर आहे, पाटणकरांचं वैयक्तिक दत्त मंदिर आहे इथं.
अच्छा.
असे आहेत गावात देवळं आहे. उत्सव आनंदानं पार पडतायत सगळे, तंटा बटेटा काही नाही आता.
काही नाही. हां.
पूर्वी काय होऊन गेले असतील नसतील ते काय जाऊ दे, पण आता काही नाही, व्यवस्थित सगळं वार्षिक होत आहे सगळं.
ते पूर्वीच.
आणि देखभाल सगळी आमच्याकडे गुरुवांकडे असते.
आतमध्ये एक कुंड आहे ना ते पाण्याचा एक कुंड.
आतमध्ये पाण्याचं कुंड नाही, जे देव हे इथं पाणी येतं. जर हा एक 5-6 दिवस सतत पाऊस झाला, देवाच्या अंगावर हे खालचं पाणी घालण्याच्या लायकीचं नसलं तर तिथून एक झरा निर्माण होतो.
इथे येतं का ते? हां. मग अच्छा.
त्या झऱ्याचं पाणी दुधाळ असं मस्तपैकी येतं, ते आम्ही मग अर्पण करतो तिथे. असं आहे. दशमीपासून अमावस्येपर्यंत महाशिवरात्र इथं होतं. 7 दिवस, कधी 5 दिवस येतात, कधी 7 दिवस येतात, कधी 6 कीर्तनं होतात.
7 दिवस.
असे अमावस्येला समुद्र स्नान इथून फणसाला जावं लागतं, 4-5 किलोमीटर आहे इथून.
ओके.
आणि ते पालखी प्लस शिवकळा आणि ती गावाची हजारो मंडळी सगळी ते फणसाला चालत जातो आणि चालत येतो घेऊन
समरत्नाला. अच्छा. त्या समुद्राच्या इथून.
समुद्रात. फणसाला म्हणून आहे तिथं चांगलं, हो, तिथं जातो समुद्राला.
फणस, हा तिथे आते आते.
असं वार्षिक चालतं इथं हे देवस्थान. पुरत याचा इतिहास काही नाही लिहिलेला.
अच्छा.
पुण्याचे लोक येऊन गेले, संपूर्ण कातळ चेक करून गेले, पण कोणालाही काहीही इथं सापडलेलं नाही.
चेक करून गेले. हां. अच्छा.
याच्या पलीकडे आम्हाला जी आमच्या पूर्वजांनी सांगून ठेवलेली तेवढीच आख्यायिका ही आहे.
वाडवडिलांनी. हां.
शिलालेख कुठं नसल्यामुळं ह्याचं मूळ काय, कोणी खोदलं काय, ह्याचं काय नाही.
हां. बरोबर.
आम्हाला पांडवकालीन म्हटलं, आम्ही पांडवकालीन जगाला सांगतो की हे पांडवकालीन आहे.
पांडवकडे. हां.
पांडवकालीन म्हणजे 5000 वर्षापूर्वीचं झालं हे.
पूर्वीच आहे ते. हो.
मग त्याप्रमाणे हे अजून चाललंय व्यवस्थित.
येथे महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो. यात उत्सवात आपल्याला कोकणाच्या उत्सवातले वेगळेपण बघायला भेटते. शिवकळा किंवा तरंग. शिवकळा ही ग्रामदेवतेची प्रतीके असतात. शिवरात्रीनंतर येणाऱ्या मोठ्या अमावस्येला देव समुद्र स्नानाला जातात. तेव्हा देवाचे प्रतीके म्हणून या शिवकळा वाजत गाजत फणसेगावच्या समुद्रकिनाऱ्यावर घेऊन जातात. समुद्र स्नानानंतर लळीचा कार्यक्रम होऊन महाशिवरात्रीचा उत्सव संपतो.
या उत्सवात गुरववाडीतील सर्व भक्तगण तसेच वाडा देवगड परिसरातील सर्व भाविक आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात आणि महादेव पुन्हा एकदा ध्यानस्थ होण्यासाठी गर्भगृहात जातात.